मला देता का पैसे तू? दे आता दे. बघू शकता किती पक्षी आलेत रानातले, खारुताई सुद्धा आले बघू शकता. पार्टी तुला. अरे बंद. ए दादा ना रे जोडीला तुझा. काहीच बघू शकता साडी लागल्या ना दोघी ना. हे बघ तुझी साडी तुझ्या बाजूवाल्याला लागलेली ती तुला लागली. कवा किती वाजता? हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज शारदीय नवरात्र उत्सवाचा दिवस चौथा, रंग आहे पिवळा. आता आम्ही चाललोय मम्मीच्या माहेरी त्यांच्या कुलदेवताच्या दर्शनाला. अजून एक माझं काम आहे एम एस सी बीला, तिकडे जाऊन आपला मोबाईल नंबर चेंज करायचा म्हणजे अपडेट करायचा आहे, तर तो सुद्धा तुम्हाला दाखवतो. चला तर आज कसं काय धमाल होते ते तुम्हाला बघायला भेटेल. नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत कंटिन्यू ब्लॉग बघा. असेच नवीन नवीन ब्लॉग तुम्हाला रोजच्या रोज बघायला भेटतील. पोचलोय कोपरखैरणे येथील महावितरणाच्या ऑफिसला, म्हणजे लाईट बिलाचा मला नंबर चेंज करायचा होता. तर नंबर तर चालू आहे आतमध्ये. तर मम्मी गेले तिकडे फुलं घ्यायला समोरच, तर जातो आतमध्ये आणि लगेच नंबर चेंज करून जातो. कारण की मी ऑनलाईन नंबर चेंज करायचा प्रयत्न करत होतो, पण ज्यांचा आधीचा नंबर आहे ना त्याच्याकडे ओ टी पी जातोय आणि तो नंबर पूर्ण शो होत नाही की आपण त्यांना कॉल करू शकतो. तर त्यामुळे बरं ऑफलाईन जाऊन बघूया. तर नंबर झाला झाला तर ठीक आहे, नाहीतर मग काय असेल ती प्रोसेस करू. हीच एम एस सी बीचा काम झालेलं आहे मस्तपैकी आपला, कारण की नंबर अपडेट करायचा होता, अपडेटसुद्धा झालेला आहे. आता जाऊ आपण, मला जायचं आहे आता परत दुसऱ्या नगरपालिकेच्या ऑफिसला. बघूया आपण पहिला जाऊ मम्मीच्या कुलदेवतांकडे, मग दुसरीकडे कुठं जायचं ते बघू आपण.
जस्ट पोचलोय मंदिरामध्ये, आता आपण दर्शन करून घेऊ. तर माझं शूट करायलाच कोण नाही, तर काय सांगू तुम्हाला. आता आई बसलं बघा सगळी सणी जाऊ आतमध्ये होत्या खूप जणी, पण काही आतमध्ये यायलाच जागा नाही भेटली. कसं वाटतं तुला? ए, काय तेवढा त्यान अगं जोड्या जोड्या राहा असा.
करावी काय करावी?
मला देता का पैसे तू?
हा मग दे ना.
दे आता दे.
आता आता द्यावाला मध्ये जावा, आता ध्यान कमी आहे, काय जावाचा लागेल ठाण्याला.
अरे आता मग आता पोरी बघायला चालू करीन ना मी. मग चल मी ना ते.
आ?
हम्म, तो भारी भारी ते हम्म. ते मला आठवते तुमचा सगळ्यांचा लहानपणी बघायचो ना सगळं.
तर गाईज फायनली निघालो मामांच्या घरातून. मामाने नवीन घर बांधलंय, तुम्हाला दाखवतो. बाहेरून जाऊ. पहिला इकडे असा चाल टाईप होता, पण मस्त असा घर आहे. बाहेरून जाऊन दाखवतो तुम्हाला. पोचलाय मस्त कोपरखैरणे गावातील रांजणदेवी मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. बघू शकता रांजणदेवी माते की जय. गाईज दर्शन घेऊन झालं, आता जाऊ घरी. लागले भूक, रेडी झालोय, आता चाललोय पुन्हा एकदा kharvali aaiच्या मंदिरात दर्शनासाठी. रोज जातो समजा आरती वगैरेसाठी, तर आज लवकर चाललोय, आज वेगळं काम आहे, तर निघूया. काहीच फायनली पोचलो आता. आता चढतोय पायऱ्या, तरी पण अर्धवट आलो. हे बघा आज गर्दी आहे वाटतं, तुम्हाला दाखवतो. खाली रोज लेट येतो, पण आज लवकर आलो.
बघू शकता किती पक्षी आलेत रानातले. खारुताई सुद्धा आले, बघू शकता. कारण ना लोक बोलतात की खाली बॅनर लावलेत, ते बोलते हे पक्षी आहेत का. हे इकडे पण खारुताई आहे. ही बघ, ही बघ, ही बघ आली, ही बघ ती तिकडे गेली. हे लिंबाच्या झाडावर आहे. मला लिंबाचाच पाला पाहिजे. बघा दोन पायांनच राहिले. लोक येणारी बोलतात एवढे पक्षी आहेत का बोलतात. हे बघा पक्षी तुम्हाला लाईव्ह दाखवतो. बघू शकता फोटोसाठी फक्त नंबर लावलेले आहेत. तू पण नंबरला आरतीसाठी आरतीची तयारी चालू आहे. बघू शकता घेतला आता.
फायनली आरती संपन्न झालेली आहे. पार्टी तुला अरे बंद. पोचलोय नाक्यावर. पप्पा गेले पप्पाचं काम करायला. बघा पूर्ण नाका भरलेला आहे. आता अर्ध्या पाऊण तासात पूर्ण नाका खाली होईल. चला आता घरी जाऊन मस्त जेवण करून घेऊ आणि मग गावात जाऊ आपण गरब्यासाठी. तर काहीच चालू आता गावामध्ये गरब्यासाठी. आवाज तर येत असेल तुम्हाला डीजेचा, तर चालू झालाय थोड्या वेळानं. आता साडे दहालाच बंद करतात, तर दुसरीकडे बाहेर जास्त वेळ चालू असतं.
तुझ्या माझ्या काळीज तुटतंय, भक्तीचं माझ्या मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
तुझ्यामुळे झालं राणी माझ्या नशिबाचा.
यांना दे बारके बरोबर दे. हे, हे बारके बरोबर. अरे यांना दे भाई. अरे बारकी बरोबर बसले, घ्या ना दे.
शुभेच्छा पारितोषिक मिळत पहिला आहे, नम्रता पोळे दुसरा आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. सर्वांना टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. श्रवण आहे श्रवण उधारे, श्रवण उधारे. निलेश निलेश आलमकर, निलेश आलमकर यांचं शुभ पारितोषिक द्यायचं.
टिल्ल्या टिल्ल्या
निधी शिंदे आणि दीपम सिंग सिंग शेठ आहेत यामा ग्रुप यांच्याकडनं दोन टाळ्या स्वागत करायचं आहे. पुढचं पारितोषिक आणि दुसरं नाव आहे गणेश बोंडरे, निखिल आनंद. सर्वांनी निखिलचं स्वागत करायचं टाळ्या वाजवून. पुढील पारितोषिक आहे ड्रेस, नाव आहे स्नेहा चव्हाण, स्नेहा चव्हाण दुबे. सर्वांनी टाळ्या सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं.
ए थांब थांब थांब.
कांताय मावशी. धनाक्षी.
काहीच बघू शकता, साडी लागल्या ना दोघी ना. हे बघ, तुझी साडी तुझ्या बाजूवाल्याला लागलेली, ती तुला लागली. हिची साडी दुसरी लागलेली, तिची ती पण आली नाही पण आली, दोघींना लागल्या. ती आता तुझ्या आंधे आलेली ती ना.
बायका जमवल्या, तुला यायला लागला.
कवा किती वाजता
दुपारची दुपारची आम्ही फोन करू, बाबाला फोन करा सांग. म्हणजे सर्व महिला मंडळ नाचणार आहे ना म्हणून.
उद्या? काय असं स्पेशल आहे?
काय ना, आम्ही फक्त बायका, आम्हाला नाचायचा बायका आपल्या आम्हाला बाबा मांडाचा जेवायला तुला
स्पेशल काय आहे नाचाचं स्पेशल तर सांगा काय. मग मला जेवायला देशाल ना? तुमचा उपास आहे, मग मला भूक लागेल ना. ते ते मला माहित ना, ते लागल्या ना विषय संपला. लाजा लागल्या विषय म्हणजे तुला पैसे होती साडी असं तुझं म्हणणं. हे फक्त मजा मस्ती चालू हा आई सोबत, कोणी सिरियसली घेऊ नका. ही बघ वाकून वाकून बघायला तशाला पळून जात होती वरती. नानी कशी पोर तुझी? मी कॅमेरा फिरवला का खाली बसायची.
आता हाईट कम फाईट ज्यादा है. हाईट कम फाईट ज्यादा है.
आता सर्व काही झालं आटपून. आता आहे ऋतिकचा बर्थडे, म्हणजे विश तर केलं ना, कारण की त्याला मी बोललेलो मला पार्टी दे, तर पार्टी दिली ना. हे बघ पार्टी तर बनती आहे, पहिलं सांगून ठेवता. हा तो नवीन खरेदी केले मी त्याचीच सांगता, त्याची पण याची पण. हे बाटल्या नका रे पारू मारलो, तीच भरो ना बाटली, बाटली भरो. हे दिवस फिरला ना आता आले तो. हे असं डायरेक्ट आईबाट कर. हे गिफ्ट दे रे मोबाईल त्याचा, घाल ना असा कशा.
हा बाजू काप काप काप
अरे यांचं डोकं येतं दिसत ना काहीच.
आता काही बी करा ना.
चला तर काही ऋतिकचा बर्थडे सेलिब्रेशन करून निघालो आता घरी. आता वाजला रात्रीचे साडेबारा. जर आजचा पूर्ण दिवसाचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.